मी सर्वात प्रथम सर्वोच्च न्यायालयाच्या या कृतीचं अभिनंदन करेल की आमच्या न्यायव्यवस्थेचं आत्मा म्हणजे पारदर्शकपणा हा आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने म- दिल्ली हायकोर्टाचे न्यायाधीश जस्टिस वर्मा यांच्या बाबतीत झालेला प्रकार त्यांनी आपल्या वेबसाईटवरती प्रसिद्ध केलेला आहे. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की सर्वोच्च न्यायालयाने याच्या तीन सदस्यांच्या चौकशी समिती नेमलेली आहे. अर्थात ही चौकशी समिती कार्य करेल, परंतु माझ्या मते एखाद्या देशाची स्थिरता ही प्रामुख्याने दोन गोष्टीवरती अवलंबून असते. सामान्य माणसाचा त्या देशाचा नाण्यावरती विश्वास असला पाहिजे आणि सामान्य माणसाचा त्या देशातील न्यायव्यवस्थेवरती विश्वास असला पाहिजे. याच्यातील एकावरचाही विश्वास जर सामान्य माणसं कमी झाला तर त्या देशात अराजकता येऊ शकते. आणि म्हणून आजही लोकांच्या मनात शेवटचा आशेचा किरण न्यायपालिका, न्यायव्यवस्था आहे. त्यामुळे जरी जस्टिस वर्मा यांनी स्पष्ट केलं असलं तरी ती रक्कम माझी नाही, आउट हाऊसमधली आहे, परंतु ह्या पोलीस तपास किंवा न्यायालयीन चौकशीला वेळ लागू शकतो, त्यामुळे आणि त्या लोकांच्या मनात किंतु उभारू शकतो. म्हणून माझ्या मते न्यायपालिकेने देखील एक आदर्श घडवून दिला पाहिजे, घालून दिला पाहिजे. जस्टिस वर्मांनी एक तर स्वतःहून राजीनामा दिला पाहिजे किंवा सर्व आपले पार्लमेंट जे आहे, संसद आहे, यांनी या बाबतीत कृती केली पाहिजे. त्यामुळे लोकांचा न्यायव्यवस्थेवरती विश्वास अधिक दृढ होईल असं माझं वैयक्तिक मत आहे.